नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमदलवाड. किनवट तालुक्या येथील भुलजा गाव, भुलजा चौक ते गावापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता करतेवेळेस या रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे केले जात असल्यामुळे या कामाची चौकशी सखोल करण्यात यावे असे जनतेतून चर्चा होत आहे. जेणेकरून हा जो रस्ता आहे लोकांना आवकजावक करण्यासाठी 10 वर्षे 20 वर्षे यांची वाट पाहावी लागत होती, परंतु किनवटमध्ये सर्वात जास्त बजेट आणणारे आमदार केरामसाहेब यांनी तर बजेट आणलं, परंतु आता ठेकेदार हा वर्ग मालामाल होण्याचं स्वप्न बाळगत आहे. जेणेकरून जो की रस्ता GRनुसार किंवा सरकारी नियमानुसार न करता आपल्या मनमर्जीपणे हा रस्ता तयार करत असल्यामुळे यामधील मलिंदा खाण्याचं कार्य येथील ठेकेदार काही ठिकाणी करत आहे. त्यामुळे खरोखरच आता मलिंदा खाल्याच्या नंतर येथील जो टिकाऊ परिपक्वता जो रस्त्यामध्ये पाहिजे तो होणार कसा, असाही प्रश्न जनतेने उपस्थित केला. त्यामुळेच येथील या रस्त्याची उच्चस्तरीय चौकशी करून गुणवत्ता विभाग यांनीही चौकशी करावी असे जनतेतून वरड आहे. रस्त्याचे नाव प्राजिमानो भुलजा सुधारणा पॅकेज RDNDDSTA 01. नाली खोदून मुरूम टाकावे, आणि त्यानंतर माती टाकून, पाणी टाकून दबाई करावे, असे काम न करता केवळ थातुरमातुर निकृष्ट दर्जाचे कामे केले जात असल्यामुळे येथील ठेकेदार हा मालामाल होण्याचे स्वप्न उराशी बाळगत आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी वर्गाने याकडे सखोल लक्ष देऊन या ठेकेदाराचे नाव काळ्या यादीमध्ये टाकून त्यांचे देय बिल आहे ते रोखण्यात कसं यश मिळेल याकडे सरकारी व्यवस्थेनं लक्ष देणे गरजेचं आहे, असे जनतेतून ओरड होत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.